राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुनील देवधर पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, पण भाजपने जाहीर केलेल्या आपल्या महाराष्ट्रातल्या पहिल्या यादीतून त्यांना वगळलं गेलंय. गेल्या काही दिवसांपासून पुणे लोकसभेसाठी देवधरांची जोरदार तयारी सुरू होती. काही महिन्यांपासून दिल्लीतला मुक्काम त्यांनी पुण्यात हलवला होता. तिथे त्यांनी निवडणूक कार्यालय सुरू केलं होतं. त्यांच्या माय होम इंडिया या एनजीओच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम घेतले जात होते. देवधरांनी संघाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुद्धा वाढवल्या होत्या. पण हे सारं करण्याआधी भाजप श्रेष्ठींकडून तसे संकेत देवधरांना दिले गेले होते का, असा सवाल आता केला जातोय. पक्षश्रेष्ठींनी अप्रत्यक्षपणे तिकीट मिळणार असल्याचे संकेत दिल्यामुळेच देवधरांनी प्रयत्न सुरू केले असणार असंही दुसऱ्या बाजूने म्हटलं जात आहे. पण आधी नेमकं काय घडलं यापेक्षा आता पुण्यातून माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी मिळाल्याने देवधरांना आता ना केंद्रात स्थान राहिलंय ना राज्यात स्थान राहिलंय अशी अवस्था निर्माण झाल्याचं दिसून येतंय. देवधरांच्या नावाची लोकसभेसाठी चर्चा सुरू झालेली तेव्हा मुरलीधर मोहोळ हे महापौर होते, स्थायी समिती अध्यक्ष होते. देवधरांच्या हालचाली पाहून मोहोळही सावध झाले होते असं म्हटलं जातं. त्यांच्या दिल्ली वाऱ्या वाढल्या होत्या असंही म्हटलं जातं. त्यामुळे शेवटी त्यांचं पारडं जड पडलं असणार आहे असा अंदाज आता व्यक्त केला जातोय. देवधरांची पूर्वतयारी कमी पडली असं काही भाजप नेत्यांचं म्हणणं आहे. भाजप नेत्यांपेक्षा संघाच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यांचा वावर जास्त होता, हा मुद्दाही त्यांच्यासाठी अडचणीचा ठरला असणार असंही म्हटलं जातंय. भाजपचे नेते किंवा कार्यकर्ते देवधरांना पुरेसे ओळखत नाहीत, त्यामुळे लोकसभेसाठी भाजप त्यांना मदत करेल अशी अपेक्षा बाळगणं चुकीचं ठरलं असतं असंही म्हटलं जातंय. देवधर भाजपपेक्षा एनजीओच्या कामात अधिक सक्रिय असतात, ही भाजप नेत्यांची प्रतिक्रिया अधिक बोलकी आहे असं लोकसत्तेने आपल्या बातमीत म्हटलंय. खरं तर पुण्यात ब्राह्मण उमेदवार दिला तरच तिथे जिंकता येईल असं म्हटलं जात होतं, त्यामुळे देवधरांना उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक आहे असंही म्हटलं जात होतं. पण कोथरूडच्या माजी आमदार मेधा कुलकर्णी यांना भाजपने राज्यसभेची उमेदवारी दिली आणि एक ब्राह्मण चेहरा दिलेला असल्याने दुसऱ्याची शक्यता धूसर झाली. शिवाय भाजपने मोहोळ यांना उभं करून ब्राह्मणेतर उमेदवार मैदानात उतरवलाय. काँग्रेसकडे सक्षम ब्राह्मण उमेदवार नाही. पुण्यात फक्त ब्राह्मण उमेदवार देण्याचा निकष दोन्ही पक्षांना उपयोगी पडणार नाही. त्यामुळे देवधरांना उमेदवारी नाकारून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने एका दगडात दोन पक्षी मारल्याचं सुद्धा म्हटलं जातंय. आता या परिस्थितीत देवधर आपला संपर्क भाजप नेत्यांबरोबर राखण्यात अपयशी ठरले. ही बाब जितकी महत्त्वाची ठरली तितकीच स्थानिक राजकारण आणि तिथली परिस्थिती यावरूनही हा निर्णय घेतला गेलाय असं आपण नक्कीच म्हणू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.